नमस्कार सगळ्यांना. तर एक काम आलेलं आहे. मला कमेंट येत होते की ताई, पेशंट केअरचं काम आलं तर मला सांगा. तर आता एक काम आलेलं आहे 24 तासाचं पेशंट केअरसाठी. आजी आहे, त्यांचं सगळं काम करायचं आहे. बाथरूमला न्यायचं, आंघोळ घालायचं, त्यांच्यासाठी जेवण द्यायचं बनवून, त्यांची सगळी कामं टोटल करायची आहेत. तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. त्यांना अर्जंट पाहिजे, 24 तासासाठी पाहिजे, तिथंच राहून काम करणारी पाहिजे. तर ज्या महिला मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा आणि कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तुम्ही आता विचार करत असाल की काम कुठं आहे, तर काम आहे रावेतमध्ये. तर लवकरात लवकर कळवा, ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता. पण मॅडमला अर्जंट पाहिजे, लवकरात लवकर मला कमेंट करा किंवा कॉल करा. मला लवकरात लवकर तिथं मावशी लावायची आहे. ज्यांना पेशंट केअरचं काम येतं त्यांनी लवकरात लवकर कमेंट करा किंवा कॉल करा. आणि जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.